नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला गप्पांचा विषय सहप्रवासी. माझ्या वैयक्तिक व्यावसायिक आयुष्यात मी पुष्कळ फिरलो, पुष्कळ वेळा फिरलो, पुष्कळ ठिकाणी फिरलो आणि एकाच ठिकाणी पुष्कळदाही फिरलो. प्रत्येक वेळेला कोण सहप्रवासी असतील असं काही आपल्याला माहिती नसतं. काही सहप्रवासी आठवणी सोडून जातात, काही प्रवासी आठवणीत राहतही नाहीत. काही वेळेला एखाद्या विशिष्ट व्यक्तीची एक विशिष्ट सार्वजनिक प्रतिमा आपल्या मनामध्ये असते आणि त्यावरनं आपली त्याच्याविषयीची मतही असतात. पण काही वेळेला त्या प्रतिमेला छेद देणार असाही काही अनुभव हे सहप्रवासी आपल्याला देऊन जातात. काही आदरणीय ऋषितुल्य व्यक्ती किती एकमेकांशी चांगलपणानं वागतात असंही दिसतं. आणि अशा सगळ्यांचं शब्दबद्धता किंवा शब्दांकन करणारा एक लेख माझ्या केल्यानं देशाटन या पुस्तकामध्ये आहे आणि त्यातल्याच सहप्रवासी या लेखावर आधारित असं हे अभिवाचन. आधारित म्हणण्याचं कारण असं की काहीच भाग वाचणार आहे, काही भाग तुम्ही पुस्तक विकत घेऊन वाचावा असाही मनामध्ये आहे. तशाही अर्थी आपण सहप्रवासी होऊया की. सहप्रवासी ट्विंकल खन्ना हे नाव घेतलं की काय नेमकं आठवतं मला माहिती नाही, पण माझ्या नशिबाने म्हणा, मग ते सुदैव का दुर्दैव मी तुमच्यावर सोडतो, ट्विंकल खन्ना ही माझी दोन प्रवासामध्ये सहप्रवासी होती. विमानात शिरण्याआधी अतिशय शांतपणे त्या रांगेत उभ्या होत्या. त्या दोन्ही तिन्ही प्रवासात त्या सतत वाचत होत्या, पण त्या लक्षात राहायचं इतकंच कारण नाहीये. अगदी पहिल्या वेळेला जेव्हा त्या माझ्या सहप्रवासी होत्या आणि माझ्या सुदैवानं ऑफिसच्या नियमांमुळे त्यावेळेला मला बिझनेस क्लास होता, त्या माझ्या शेजारच्या सीटवर होत्या. त्या विंडो सीटला आईला मी आणि दुसऱ्या आईला माझा सहकारी. त्यावेळेला आम्ही दोघं आपापसात बोलताना आम्ही एका विशिष्ट लेखकाचं विशिष्ट पुस्तक नुकतंच वाचलं होतं आणि ते माझ्या सहकार्याशी शेअर करत होतो आणि वारंवार ते पुस्तक त्यानं वाचावं अशी मी त्याला विनंती करत होतो किंवा सुचवत होतो. ते ऐकून ट्विंकल खन्ना आपणहून चर्चेत सहभागी झाल्या. असं सहभागी होताना सुरुवातीला मी ट्विंकल खन्ना अशी त्यांनी स्वतःची ओळखही करून दिली आणि मी नंतर सुचवत असलेलं पुस्तक नेमक्या कोणत्या विषयावर आहे असं त्यांनी विचारलं. अगदी आवर्जून विचारलं. त्या लेखकाची त्यांनी इतर पुस्तकं वाचली आहेत, पण हे पुस्तक मात्र वाचायचं राहिलंय, माहितीच नव्हतं असंही त्या म्हणून गेल्या. त्या संपूर्ण प्रवासात अतिशय मोकळेपणाने त्या पुस्तकांविषयी बोलत होत्या.
नंतर काही दिवसांनी अचानक आम्ही दोघं पुन्हा सहप्रवासी होतो. इतकी मोठी व्यक्ती कशाला आपल्याला ओळखेल असा विचार करत मी ओळख दाखवायला संकोचत होतो. तर त्याच आपणहून म्हणल्या, मागच्या वेळी आपण प्रवासातच भेटलो होतो आणि त्यावेळी तुम्ही ज्या तुमच्या मित्राला अमुक अमुक पुस्तक वाचायला सांगितलं होतं ते माझं आता वाचून झालं बरं का. चांगलं आहे पुस्तक, काही भाग नाही आवडला पण काही भाग खूप आवडला. इतकं मोकळेपणाने सांगणाऱ्या आणि मी अवाक. प्रवास, प्रवासी, पुस्तकं म्हटलं की मला महेश भट यांची हमखास आठवण होते. या माणसाविषयी अनेक वाद प्रवाद अपवाद आहे त्याची मला कल्पना आहे, पण या माणसाला मी प्रवासात अनेक वेळा बघितलंय, पण मी कधीही त्यांना पुस्तकाशिवाय पाहिलेलं नाही. त्यांच्याबाबतचे दोन प्रसंग तर मी कधीच विसरणार नाही. मी एकदा रात्री कलकत्त्याहून उशिराच्या विमानानं मुंबईला परत येत होतो. आधीच विमान उशिराचं होतं आणि त्यात ते लेट होतं. महेश भट साहेब माझ्या शेजारच्या सीटवर होते. विमान सुटायच्या आधीच ते मला म्हणले, मी मागच्या सीटवर जातो कारण मी एक पुस्तक वाचतोय, खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे मला सोडवत नाहीये, त्यामुळे उगाचच तुम्हाला त्रास नको. मी वारंवार त्यांना सांगत होतो की तुमच्या पुस्तक वाचण्याचा मला काहीही त्रास होणार नाही. पण नंतर त्यांनी दोनदा विचारलं तरी वाचायचं म्हणून लावलेल्या ओव्हरहेड बल्बचा त्यांना मला त्रास होत नाहीये ना, हे ते सारखं विचारत होते. त्याच प्रवासातला अजून एक प्रसंग तर मी कधीच विसरणार नाही. रात्री उशिराचा प्रवास असल्यामुळे विमानानं टेक ऑफ केल्या केल्या प्रवाशांना डिनर सुरू करण्यात आला. तेव्हाच भटसाहेबांनी त्या दोन महिला कर्मचाऱ्यांना त्या कधी जेवणार असं विचारलं. ते नुसतं विचारून थांबले नाहीत, तर त्यांनी नंतर खरोखरच त्या जेवत आहेत ना याची खातरजमा करून घेतली आणि त्या महिला कर्मचाऱ्यांचं जेवण होत असताना स्वतःच्या बॅगमधल्या टॉफीज त्यांना दिल्या. साहजिकच त्या महिला कर्मचाऱ्यांना संकोचल्यासारखं होत होतं. ते ओळखून भटसाहेब त्या महिला कर्मचाऱ्यांना म्हणले, घर में मुझे भी एक बेटी है. असाच एक प्रसंग आमिर खानची पत्नी किरण राव आणि त्यांचा 9-10 जणांचा ग्रुप आणि मी आणि माझा सहकारी एकाच विमानानं प्रवास करताना येत होते. एरवी ग्लॅमरस असलेली माणसं आपल्या कामावरती किती चांगलं काम करत असतात असा अनुभव त्याला आला, त्यावेळी आला. एक प्रसंग तर मी उभ्या आयुष्यात माझ्या कधी विसरणार नाही. एकदा मी ज्या विमानानं प्रवास करत होतो त्याच्या पहिल्या दोन रांगेत मी तिसऱ्या रांगेत होतो. पंडित भीमसेन जोशी, पंडित हरिप्रसाद चौरसिया आणि पंडित शिवकुमार शर्मा असे तीन दिग्गज प्रवास करत होते.
विमान उतरल्या उतरल्या विमानसेवेचे कर्मचारी येण्याच्या आधीच पंडित शिवकुमार शर्मा आपल्या जागेवरनं उठले आणि त्यांनी पंडित भीमसेन जोशी यांची एक छोटी बॅग खाली काढली आणि पंडितजी विमानातून उतरेपर्यंत शिवकुमारजी उभे होते. ते पाहून विमान कंपनीचे कर्मचारी शिवकुमारजींना म्हणले, तुम्ही कशाला भीमसेनजींची बॅग खाली घेतली, आम्ही घेऊन गेलो असतो की, आणि तुम्ही थांबला नसतात तरी चाललं असतं. त्यांचं वाक्य पूर्ण व्हायच्या आत शिवकुमारजी म्हणले, ऐसे कैसे जा सकते हैं, भीमसेन जी हमारे बुजुर्ग हैं और वैसे तो हरि जी भी अब तक रुक गए हैं. पंडित हरिप्रसाद चौरसिया म्हणलं की मला माझा अजून एक प्रवास आठवतो. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. केंद्रीय अर्थसंकल्प या विषयावरचं माझं विश्लेषण बघून माजी पंतप्रधान नरसिंहराव यांनी मला भेटायला बोलावलं होतं. राजकारण हा तेव्हाही माझा प्रांत नव्हता, आजही माझा प्रांत नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसासाठी नरसिंहराव यांच्यासारख्या माणसानं मला भेटायला बोलावणं हीच एक मोठी गोष्ट होती. एकीकडे आनंद होत होता आणि दुसरीकडे धडधडत होता. प्रत्यक्ष भेटायला जाण्याच्या दिवशी विमानात बसल्यावर तर जास्तच नर्व्हस झालो होतो. मला अजून आठवतं की तो जन्माष्टमीचा दिवस होता. मी विमानात बसलो होतो आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना मी विमानात शिरताना पाहिलं. माझ्या नशिबानं माझ्या शेजारच्या सीटवर ते होते. ते त्यांच्या जागेवर बसल्या बसल्या मला काय वाटलं माहिती नाही, मी त्यांच्या पाया पडलो. मी असं का केलं असं त्यांनी विचारल्यावर मी खरं काय ते सांगून टाकलं. त्यावर ते हसून म्हणले, डरो मत, मीटिंग खरंच चांगली झाली. दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासात सुदैवानं पंडितजी पुन्हा मला भेटले, ते माझ्याच विमानात. मला पाहून तेच म्हणले, अच्छी रही ना आपकी मीटिंग. मी निशब्द पुन्हा पाया पडलो. अशा स्वरसूर तपस्वी माणसासमोर आपलं आपसुकच हे होतं. सहप्रवासी म्हटलं ना की मला काँग्रेस नेते मुरली देवरा यांचीही आठवण होते. ते विमान सुटलं रे सुटलं की बिझनेस क्लासमधल्या प्रत्येक प्रवाशाशी त्याच्या सीटवर जाऊन हमखास दोन शब्द तरी बोलायचे. अर्थात बरेचसे त्यांच्या ओळखीचेच असायचे, पण ओळखीचे नसले तरी ते त्याच्याशी बोलणारच. ते एकदा माझ्या शेजारच्या सीटवर होते. मी माझ्या एका पुस्तकाच्या तयारीत होतो, त्यामुळे एका पुस्तकावर पेन्सिलीने केलेल्या अस्पष्ट खुणांचा मजकूर मी माझ्या रायटिंग पॅडवर उतरवून काढत होतो. असा मजकूर माझ्या रायटिंग पॅडवर लिहून झाला की त्या पुस्तकावर पेन्सिलने केलेली अस्पष्ट खूण मी माझ्या जवळच्या खोडरबरनं खोडून टाकत होतो. ही माझी जुनी सवय आहे, कारण मला पुस्तक दुमडलेलं, त्यावर काही लिहिलेलं आवडत नाही. अगदी कुठपर्यंत वाचून झालं हे कळण्यासाठी पानाचा वरचा छोटा कोपरा दुमडून ठेवलेलाही मला आवडत नाही. विमान उतरण्याची घोषणा झाल्यावर मी टिश्यू पेपरनं फोल्डिंग टेबल पुसून घेतलं, पण तोपर्यंत देवरासाहेब हे सगळं पाहतायत हे माझ्या लक्षात आलं नव्हतं.
आणि मग विमान अगदी लँड होणार तर त्यांनी मला विचारलं मी काय करत होतो. मी जेव्हा सांगितलं ते सहज म्हणून गेले, गुड हॅबिट्स. सहप्रवासी म्हटलं की मला अगदी काही काळापूर्वी कलकत्ता एअरपोर्टवरचा प्रसंग आठवतो. पहाटे 4:30ची वेळ होती, बाहेर पाऊस पडत होता, विमानतळावर प्रवासीही तुरळकच होते. मी विस्तारा एअरलाइन्सच्या गेटवर बसलो होतो. विस्ताराच्या कलकत्ता ते डेहराडून व्हाया दिल्ली विमानानं मला डेहराडूनला जायचं होतं. माझ्या समोरच्या खुर्चीवर एक वयस्क जोडपं बसलं होतं. त्यांनाही त्याच विमानानं डेहराडूनलाच जायचं होतं. त्यांचं बाकीचं सामान चेक इन केलं होतं. बाहेरच्या पावसामुळे असेल, विमानतळावरच्या तुरळक गर्दीमुळे असेल, एअरपोर्टचा एसी एकदमच जास्त वाटायला लागला. निदान त्या वृद्ध जोडप्याला तसा वाटत होता, विशेषतः त्यातल्या आजीनं. आणि त्यांची शाल नेमकी चेक इन केलेल्या सामानात गेली होती. आजींना वाटणाऱ्या थंडीबाबत काय करावं याबाबत आजोबांना काही सुचत नव्हतं. ते जवळच बसलेल्या ज्येष्ठ क्रिकेटर कपिल देवच्या लक्षात आलं आणि कुणीही काहीही सांगायच्या आत आणि खरं म्हणजे कोणाच्याही लक्षात यायच्या आत कपिल देव आजींजवळ आले आणि स्वतःच्या अंगावरचा ब्लेझर काढून त्यांनी त्या आजींना दिला. आजींनी काही कपिल देवना ओळखलं नव्हतं, पण अनोळखी माणसाकडनं असा ब्लेझर घ्यायला त्यांना ऑकवर्ड वाटत होतं. पण कपिल देवना आजींना ब्लेझर घालायलाच लावला. तेवढ्यात नेमकी आमच्या विमानाचं गेट बदलल्याची घोषणा झाली आणि त्यामुळे आजी आजोबांची आणखीनच धांदल उडाली. नवीन गेटला जावं की आधी तो ब्लेझर काढून परत द्यावा हे काही त्यांना उमगेना. मी आणि कपिल देवनं त्या आजी आजोबांना त्यांचा हात धरून नवीन गेटकडे न्यायला सुरुवात केली. तेवढ्यात विस्ताराचे कर्मचारीही आलेच. त्यांनी आजींना ब्लेझर देणारी व्यक्ती क्रिकेटर कपिल देव आहेत हे सांगितल्यावर आजी आजोबांना आणखीनच गोंधळल्यासारखं झालं. हे लक्षात आल्यावर कपिल देव त्यांच्याजवळ येऊन त्यांना म्हणाले की काळजी करू नका, आपण आधी विमानात जाऊया, मग ब्लेझरचं पाहू. विमानात बसल्यावरही विमान कर्मचाऱ्यांनी आजींना शाल दिल्यानंतरच आणि तेही आजींच्या सीटजवळ जाऊन कपिल देवनी आपला ब्लेझर घेतला. असे आदर्श प्रसंग आठवत असतानाच एक विपरीत प्रसंगही आठवतो. एक सुप्रसिद्ध गायिका आहेत, त्या एकदा माझ्या सहप्रवासी होत्या. मराठी आहेत आणि सध्या राजकारणातल्या प्रवेशामुळे चर्चेत आहेत. त्या तशा एकेकाळी मध्यमवर्गीयच होत्या, त्यामुळे आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यावर तरी त्यांचा स्वयंपाकघराशी संबंध आला असावा. एकतर त्यांना यायला उशीर झाल्यामुळं विमान लेट झालं होतं. त्यातही त्या विमानात आल्यानंतर त्यांची बॅग कुठे आणि कशी ठेवायची याबद्दल त्यांच्या विशिष्ट अटी होत्या, त्यामुळे विमानाला आणखीन लेट होत होता. विमान सुटायला उशीर होत असतानाही त्यांना हवी असलेली वस्तू विमान टेक ऑफ झाल्यावर देतो असं सांगितल्यावर त्यांचा पारा आणि नखरा पार बिघडलेला होता.
त्यांच्या अनेक मागण्या होत्या, पण त्यांची एक मागणी इतक्या वर्षानंतरही मी विसरलेलो नाही आणि कदाचित कधीच विसरणार नाही. त्यांची मागणी अशी होती, बाहेरचा ग्लास गार पाहिजे, बाहेरचा ग्लास गार पाहिजे, ग्लास काचेचा पाहिजे, पण आतलं चहा मात्र अतिशय गरम पाहिजे. रिपीट करतो, बाहेरचा ग्लास गार पाहिजे, ग्लास काचेचाच पाहिजे, पण आतला चहा मात्र अत्यंत कडक पाहिजे. त्या स्त्री कलाकाराविषयी तिच्या गाण्यापेक्षा सुद्धा या मागणीमुळे माझं मत अत्यंत गार आहे. सहप्रवासी, केल्यानं देशाटन, शेखर ६४.